नमस्कार, श्री स्वामी समर्थ. तर सकाळी लवकर उठल्यानंतर ज्यावेळेस तुम्ही देवपूजा करता त्यावेळेस तुम्हाला कुंचमच्या समोर एक तुपाचा दिवा लावायचा आहे. गुलाबाचं फूल असेल तर व्हायचं आहे, नसेल तर आप गजरा असेल तर गजरा व्हायचा आहे, नसेल तर तुमच्याकडे जे कुठलं साधं फूल असेल ते तुम्हाला व्हायचं आहे. पण शक्यतो गुलाबाचं फूल वापरण्याचा प्रयत्न करा, कारण गुलाबाचं फूल माता लक्ष्मीला खूप अत्यंत प्रिय आहे. त्याच्यावर थोडंसं गुलाबाचं अत्तरसुद्धा लावायला विसरू नका. आणि हे सगळं झाल्यानंतर तुम्हाला एक मंत्र म्हणायचा आहे. तिथे बसून तुम्हाला एक मंत्र म्हणायचा आहे. ओम यक्षाय कुबेराय वैष्णवाय धन धनाधिपतये धनधान्यम वृद्धी मे देही दापत्य स्वाहा या मंत्राचा तुम्हाला जप करायचा आहे. तुम्ही हा मंत्र अकरा वेळेस रोज जर म्हटलात तर तुमच्या घरामध्ये धनधान्याची कमी पडणार नाही. आणि शुक्रवारी तुम्हाला मंत्र एकशे आठ वेळेस म्हणायचा आहे.